एका महिलेने आपल्या पतीला बिर्याणीमध्ये झोपेच्या गोळ्या टाकून कायमचं संपवलं आणि त्याच्याच मृतदेहाशेजारी रात्रभर ती अश्लील व्हिडिओ पाहत बसली. सकाळी तिने खोटं नाटक रचलं, आरडाओरडा सुरू केला की माझ्या पतीला हार्ट अटॅक आला. पण जेव्हा पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला तेव्हा सुरुवातीला हीच महिला मुख्य गुन्हेगार आहे असं निष्पन्न झालं होतं. तिने बिर्याणीमध्ये गोळ्या टाकल्या आणि पतीला संपवलं होतं. पण जेव्हा पोलिसांनी तिचा मोबाईल ताब्यात घेतला आणि त्यामध्ये तिने त्याच रात्री पाहिलेले अश्लील व्हिडिओ समोर आले, तेव्हा जे उघड झालं त्याने संपूर्ण देश हादरला. पोलिसांनी सुरुवातीला तिच्या प्रियकराला ताब्यात घेतलं. प्रियकराने आणि तिने मिळून पतीचा काटा काढला असावा असं सगळ्यांना सुरुवातीला वाटत होतं. पण या प्रकरणाचं सत्य भलतंच निघालं. जेव्हा पोलिसांनी वेगळ्या पद्धतीनं तपास केला तेव्हा कलियुगातील या पत्नीची खरी माहिती समोर आली. ही घटना असं एका पत्नीची आहे जिने माणुसकीच्या सगळ्या मर्यादा ओलांडल्या. सुरुवातीला हे प्रकरण प्रेम प्रकरणातून घडल्याचं वाटत होतं. पती आपल्या बॉय बॉयफ्रेंडच्या प्रेमाच्या आड येत होता असं सगळ्यांना वाटत होतं. ही घटना वरवर पाहता साधी वाटत होती. प्रियकराच्या मदतीनं तिनं निर्णय घेतला असावा असं दिसत होतं. पण त्या मृतदेहा शेजारी बसून तिने जे व्हिडिओ पाहिले त्यावरून खरं सत्य बाहेर आलं. लोकांना वाटत होतं प्रियकरासाठी तिने पतीचा काटा काढला, पण खरं कारण भलतंच निघालं होतं. तिचा मोबाईल पूर्णपणे चेक केल्यानंतर जे समोर आलं त्याने पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. मग नेमकं काय होतं ते सत्य? त्या महिलेने पतीला संपून मृतदेहा शेजारी बसून ते अश्लील व्हिडिओ का पाहिले आणि त्या व्हिडिओमधून पोलिसांना असं काय सापडलं की ज्यामुळे संपूर्ण देश सुन्न झाला? एकोणावीस वर्षाचा सुखी संसार केल्यानंतर प्रियकराचा कोणताही थेट संबंध नसताना त्या व्हिडिओमुळे त्या प्रकरणाला असं कोणतं वळण आलं? काय आहे या भयानक प्रकरणाचं सत्य? जाणून घेऊया या संपूर्ण सविस्तर रिपोर्टमध्ये. तारीख होती अठरा जानेवारी. ठिकाण होतं आंध्र प्रदेशातील गुंटूर जिल्ह्यातील चिल्लूर गाव. सगळीकडे शांतता होती, पण एका घरातून सुगंध येत होता, तो म्हणजे चविष्ट बिर्याणीचा. पंचेचाळीस वर्षाचा शिवनाग राजू आज खूप आनंदात होता, कारण त्याच्या पत्नीनं त्याच्या आवडीचा बेत आखला होता. पण कुणालाच कल्पना नव्हती की हा त्याचा शेवटचा घास ठरणार आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा शिवनाग राजू उठलाच नाही तेव्हा संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली. त्याची पत्नी हंबरडा फुडून सांगत होती, माझ्या पतीला हृदयविकाराचा झटका आलाय. सुरुवातीला सगळ्यांना वाटलं हे तिच्या प्रियकराने केलं असावं. प्रियकर आणि तिने मिळून शिवनाग राजूचा काटा काढला. पोलिसांनी तिच्या प्रियकराला लगेच ताब्यात घेतलं. पण जेव्हा या प्रकरणाचा तपास झाला, त्या पत्नीचा फोन तपासला गेला, तेव्हा जे समोर आलं ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. ही गोष्ट फक्त तिच्या पतीला संपवण्याची नव्हती, तर त्या पतीला काटा काढल्यानंतर रात्रभर त्या पतीच्या मृतदेहा शेजारी बसून तिने बघितलेले जे व्हिडिओ होते त्याच्यातून एक भलतंच गुपित उघड झालं. प्रियकर हा केवळ एक मोहरा होता, पण खरं कारण काय होतं ते वेगळंच होतं. एकोणावीस वर्षाचा सुखी संसार क्षणात का मोडला?
खरंच अशी धक्कादायक घटना होऊ शकते का? खरंच एखादी महिला असं कृत्य करून गलिच्छ व्हिडिओ कशी काय पाहू शकते? याच्या तपासातून सत्य उघड झालं. खरं तर ही गोष्ट सुरू होते एकोणावीस वर्षापूर्वी, म्हणजे दोन हजार सात साली. शिवनाग राजू आणि लक्ष्मी माधुरी यांचं लग्न झालं होतं दोन हजार सात मध्ये. एकोणावीस वर्षाचा प्रदीर्घ संसार, दोन मुलं त्यांना झाली होती. सुरुवातीला शिवनाग शिवनाग राजू हा एका खाजगी कंपनीत कामाला होता, तर त्याची पत्नी माधुरी एका थिएटरमध्ये तिकीट काउंटरवर काम करायची. त्या त्यानंतर तिने एका दुकानात कॅश काउंटर सांभाळलं होतं. शिवनाग राजूने पुढे जाऊन नोकरी सोडली आणि कांद्याच्या खरेदी विक्रीचा व्यवसाय सुरू केला. गावी राहून पैसे त्याला चांगले मिळत होते. हळूहळू त्यांची मुलं मोठी होत होती. एखाद्या सर्वसामान्य संसारासारखं त्यांची गाडी अगदी रुळावर चालू होती. ही गोष्ट आहे दोन हजार सात सालाची, जेव्हा त्यांचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर एकोणावीस वर्ष त्यांचा संसार अगदी चांगला चालू होता. पण म्हणतात ना, एकदा अशा एका आनंदित वातावरणाखाली कुठेतरी एक वादळ लपलेलं असतं आणि तेच वादळ पुढे जाऊन त्या बिर्याणीमधून त्याला औषध देऊन त्याचा अंत करणार होते आणि त्याची पत्नी त्याच्या शेजारीच बसून ते धक्कादायक व्हिडिओ पाहणार होती. संपूर्ण देश आज हादरला आहे. एखादी बाई असं कसं करू शकते त्याची प्रत्येकाला प्रश्न पडला आहे. पण खरं गुपित पोलिसांनी उघड केलं जेव्हा तिच्या प्रियकराला अटक केली, पण प्रियकराचंही काहीच निघालं नाही. खरं सत्य भलतंच निघालं. त्यावेळेस ज्यावेळेस शिवनाग राजूने पहिल्यांदा नोकरी सोडली होती आणि कांदा खरेदीचा विक्रीचा व्यवसाय सुरू केला होता, पण त्यावेळेस पैसे चांगले येत होते, पण खरं त्यांचा संसार सुखी चालू होता. पण त्या सुखी संसाराच्या खाली एक वादळ लपलं होतं. माधुरीच्या मनात त्यावेळेस काहीतरी वेगळं शिजत होतं. तिला आपल्या पतीचा हा छोटासा व्यवसाय कमीपणा वाटू लागला होता. तिला शहराच्या चकचकीत आयुष्याची ओढ लागली होती आणि इथूनच या रहस्यमय कथेची पहिली ठिणगी पडली होती. माधुरीला शहरात जाण्याची ओढ पैशासाठी होती की त्यामध्ये दुसरंच काहीतरी कारण होतं, हे सगळं उघड पुढे होणार होतं. त्यावेळी माधुरीने हट्ट धरला की शिवनाग राजूने हा व्यवसाय सोडावा आणि हैदराबादला नोकरीसाठी जावं. तिने स्वतःच त्याच्यासाठी नोकरी शोधून ठेवली होती. एका ट्रॅव्हल कंपनीत महिलेच्या सुरक्षेसाठी गार्ड म्हणून का, का नोकरी करण्याची तिने त्याला विनंती केली. शिवनाग राजूने आपल्या पतीचा शब्द पत्नीचा शब्द मानला आणि ते हैदराबादला गेले. हैदराबादला गेल्यावर शिवनाग राजूच्या लक्षात आलं की ज्या कंपनीत तो कामाला लागला आहे त्या कंपनीचा मालक गोपी हा माधुरीला आधीपासून ओळखतो आणि इतकंच नाही तर गोपी आणि माधुरीच्या हालचालीवर शिवनाग राजूला संशय वाटू लागला होता. काही दिवसात त्याला समजलं माधुरीने त्याला हैदराबादला केवळ नोकरीसाठी नाही तर गोपीच्या म्हणजे तिच्या बॉयफ्रेंडच्या जवळ राहत आहे यासाठी आणलं होतं. एकोणावीस वर्षाचा विश्वास एका क्षणात धुळीला मिळाला. संशयाचं वातावरण आता तणावात बदललं. आपल्या पत्नीचं गुपित उघड झाल्यावर शिवनाग राजूने तिला परत आपल्या गावी आणलं, म्हणजे गुंटूरला आणलं. तिथे त्याने छोटासा व्यापार सुरू केला. आता परिस्थिती बदलली होती. तो सतत माधुरीवर संशय घेऊ लागला होता आणि ह्याच या प्रकरणामधलं खरं संशय तिथं वातावरण निर्माण होणार होतं, कारण तिचा विश्वासघात उघड झाला होता. दोघे एका घरात होते पण त्यांच्यातलं अंतर वाढलं होतं. वाद इतके वाढले की माधुरीने पोलीस स्टेशन गाठलं. पती छळ करत असल्याची तक्रार दिली. पोलिसांनी दोघांचं समुपदेशन केलं. वाद घालू नका, नीट राहा असं बजावलं.
पण माधुरीला आता शिवनाग राजूचा अडथळा वाटू लागला होता. तिला गोपीसोबत आपलं आयुष्य व्यतीत करायचं होतं. शिवनाग राजू तिच्यात या आउट ऑफ बॉक्स सिलेबसमध्ये मोठा काटा होता आणि तिच्या डोक्यात आता एक असा प्लॅन आला होता की जो संपूर्ण देशाला हादरवणार होता. अठरा जानेवारीची संध्याकाळ, माधुरीने घरी चिकन बिर्याणी बनवली. शिवनाथ राजू खूप खुश होता. कदाचित त्याला वाटलं आपली पत्नी बदलली, ती आता पुन्हा आपलं प्रेम करू लागली आहे. माधुरीनं त्याला पोटभर बिर्याणी वाढली, पण त्या बिर्याणीमध्ये तिने काय मिसळलं होतं? तिने त्याच्यामध्ये वीस झोपेच्या गोळ्यांची पावडर त्यात मिसळली होती. झोपण्याच्या गोळ्याचा डोस इतका प्रचंड होता की काही वेळातच बिर्याणी खाल्यानंतर शिवनाग राजू गाढ झोपला. ती झोप इतकी खोल होती की त्याला जगाचं भान उरलं नव्हतं. माधुरीने तोपर्यंत गोपीला निरोप दिला. गोपी अंधाराचा फायदा घेत गुपचूप घरात शिरला. आता खेळ सुरू झाला होता एका जिवंत माणसाला संपवण्याचा. गोपी शिवनाथ राजूच्या छातीवर बसला. माधुरीने उशीने पतीचं तोंड दाबून धरलं. काही मिनिटाच्या धडपडीनंतर शिवनाग राजूची हालचाल थांबली. एकोणावीस वर्षाचा प्रवास एका बिर्याणीच्या ताटावर संपला. रात्रीचे साडेबारा वाजले. गोपी तिथून पळून गेला, पण माधुरी तिथेच बसून राहिली. आता इथून पुढचा भाग तुम्हाला विचार करायला लागेल. शिवनाग राजूचा मृतदेह बाजावर पडला होता आणि माधुरी आपल्या फोनवर अश्लील व्हिडिओ बघत राहिली होती. रात्रभर तिने एकही डोळा मिटला नाही. ना तिला भीती ना पश्चाताप. सकाळीच तिने आरडाओरडा सुरू केला, खोटं ढोंग सुरू केलं, हार्ट अटॅक आला, लोकांना गोळा केलं. पण लोकांनी मृतदेह पाहिल्यानंतर त्यांना संशय आला आणि त्यानंतर पोलीस आले. पोलिसांनी माधुरीचा फोन घेतला, तिची सर्च हिस्ट्री पाहिली, तिने काय काय पाहिलं, रात्रभर मृतदेहापाशी बसून ती कोणते व्हिडिओ पाहत होती ते पाहिल्यानंतर पहिला धक्का बसला. माधुरीने पोलिसांकडे कबूल केलं. ती म्हणाली, ती असं बोलली की ज्यानंतर सगळ्या प्रकरणाची दिशा पलटली. ती म्हणाली, शिवनाग राजू तिला जबरती जबरदस्तीने असे व्हिडिओ बघायला लावायचा आणि त्यातून तिला मानसिक त्रास व्हायचा आणि त्या रागातून गोपीसोबतच्या उडीतून तिने टोकाचं पाऊल उचललं. बदला घेण्यासाठी पतीला संपवलं आणि याच व्हिडिओने व्हिडिओमुळे तिने त्याला संपवलं असं ती म्हणाली. आज माधुरी माधुरी कोठडीत आहे, पण एका बिर्याणीच्या बेत्याने एका हसत्या खेळत्या घराची राखरांगोळी केली. एकोणावीस वर्षाचा संसार, दोन मुलं आणि एक आयुष्य, सर्व काही एका चुकीच्या निर्णयामुळे संपलं. ही घटना आपल्याला सांगते, गुन्हेगारीला कोणतंही तोंड नसतं. जो जोडीदार तुमच्या शेजारी झोपलाय त्याच्या मनात काय शिस्त आहे हे ओळखणं कठीण आहे. ही घटना केवळ एका धक्कादायक कृत्याची नाहीये, तर ती एका विकृत मानसिकतेची साक्ष आहे. संशयाचं जाळ्या नैतिकतेचा ऱ्हास माणसाला किती खाली पाडू शकतो हे याचं जिवंत उदाहरण आहे. तुम्हाला काय वाटतं, माधुरीनं जे केलं त्याने त्या छळाचा आधार असू शकतो का? का हा केवळ तिच्या पापावर पांघरून घालण्याचा प्रयत्न आहे? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. ही स्टोरी शेअर करा जेणेकरून लोक सावध होतील. पाहत राहा अशा थरारक सत्य घटनाचा रिपोर्ट. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.